जय श्रीराम.
जय श्रीराम.
शुका सारिके पूर्ण वैराग्य जाचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा श्री सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक 53. सदा आर्जवी प्रिय जो सर्व लोकी, सदा सर्वदा सत्य विवेकी, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी, न बोले कदा मिथ्य वाचा त्रिवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. आता आपण असं पाहूया, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा, उत्तम आणि सर्वोत्तम. परीक्षेमध्ये एक प्रश्न असतो, चांगला बरा, उत्तम अतिउत्तम. आता इथे सर्वोत्तमाचा म्हटलेलं आहे की त्याच्यापेक्षा काहीच नाही, की त्याच्या पुढे काही उपमाच नाहीये. उत्तमातला उत्तम म्हणजे सर्वोत्तम. जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा म्हणजे या जगामध्ये सर्वात उत्तम सर्वोत्तम दास कोणाला म्हटलेला आहे, तर तो कसा असावा? सदा आर्जवी प्रिय जो सर्व लोकी. इतरांच्या बरोबर संभाषण करत असताना तो काय करतो? अतिशय मृदू मवाळ, गोड, मनाला आनंद देणारे, आल्हाददायक अशी वचनं बोलत असतो. त्याची वाचा कशी असते? सत्य असते, निष्कपट असते आणि ऐकणाऱ्याच्या कानाला आनंद देणारी असते. तो कायम सत्याची कास धरतो. सत्य हे काय असतं? सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ असतं, कारण तो नेहमी खरं बोलत असतो आणि त्याचा विवेक जागृत असतो. सत्य विवेकी, सत्यवादी विवेकी, त्याचा विवेक जागृत असतो. सार काय असार काय असं पहा, राजहंसाच्या समोर पाणी आणि दूध ठेवलं, पाणी आणि दूध एकत्र करून ठेवलं तर तो राजहंस काय करतो, दूध वेगळं आणि पाणी करतो. मग काही खळ असतात, ते म्हणतात नाही नाही आपण काय केलं, दुधामध्ये पाणी घातलं म्हणून त्याने वेगळे केलं, आपण पाण्यामध्ये दूध घालूया. मग पाण्यामध्ये दूध घातलं तरी तो काय करणार आहे, कारण तो सत्यापासून विच्युत होणार नाही, तो दूध आणि पाणी वेगळंच करणार आहे. तसा तो सत्यवादी विवेकी माणूस जो असतो ना, तो त्याच्या ध्येयापासून कधी टळत नाहीये. परिस्थिती कशी येऊया, न बोले कदा मिथ्य वाचा तरी वाचा. जीवावरती किती कटू प्रसंग येऊ द्या, काय असतं आपल्याला कधी कोणाला कोर्टामध्ये जायचा प्रसंग आला तर तो जो न्यायाधीश असतो तो न्यायाधीश काय करतो, या गीतेवरती हात ठेवून सत्य बोल असं सांगतो. गीतेवरती हात ठेवून सत्य बोलायचं म्हणजे काय करायचं, त्या गीतेला साक्षी ठेवायचं. आता आपण न्यायालयामध्ये बऱ्याच वेळा पाहतो माणसे किती सत्य बोलतात. वकील सत्याचं असत्य आणि असत्याचं सत्य करण्यासाठीच असतात. जितका वकील मोठा तितका तो खोट्याचं खरं करणार असतो असं म्हटलं जातं. आता आपल्याला अनुभव नाहीये, पण आपण सारासार विचार करावा की काय चाललेलं जगामध्ये. न बोले कदा मिथ्य वाचा तरी वाचा. मिथ्य, मिथ्य म्हणजे खोटे, असार. काय होतं की माणूस आसार पटकन पकडतो आणि सार सोडून देतो. कबीराने त्याच्याचं एक सुंदर उदाहरण दिलेलं आहे. कबीराने काय केलं, एक चाळणीचं उदाहरण दिलंय. चाळणी असते ना, पीठ चाळणीची चाळणी, शक्यतो घरामध्ये सगळेजण लोक वापरतात पीठ चाळणीची चाळणी. कबीर म्हणतात, आटा तजी भूस गये चलनी देखो विचार, कबीर सार ही छडिके गये असार असार. चाळणी काय करते, पीठ चाळताना पीठ खाली टाकते आणि त्यातलं ते भूस कोंडा जो आहे ना तो कोंडा धरून ठेवते. माणसाचंही तसं आहे. चांगल्या गोष्टी ज्या असतात ना, म्हणजे सद्गुणाच्या ज्या गोष्टी असतात, तो माणूस लवकर अंगीकारत नाही. अवगुण जे असतात ते पटकन आत्मसात करतो. अगर सज्जन को सज्जन मिला तो हो गई दो दो बात. आणि सज्जन नाही मिळाला तर काय होतं, अवगुण निर्माण होतात. त्यामुळे माणसाने संगत धरण्यामध्ये काय असावं, सावध असावं.
म्हणून म्हटलेलं आहे, संत संगतीचे काय सांगू सुख. माणसाने नेहमी संगत कोणाची धरावी? संतांची धरावी, की सत्यवादी विचारांची लोकांची धरावी, की ज्याचा विवेक जागृत आहे अशांची संगत धरावी. संगतीने बऱ्याचशा काही गोष्टी साध्य केल्या जातात. आता आम्ही सुद्धा संगत धरलेली आहे, पण कोणाची संगत धरली आम्ही? या वशिष्ठ गुरुकुलमध्ये जी काही साधक मंडळी आहे यांची संगत धरली आहे. त्याच्यामुळे काय होतं की आम्हाला लाभ होतो. आता लाभ हा कशाचा असतो? बहुतेक वेळा लाभ हा नेहमी पैशामध्ये मोजला जातो, परंतु ज्ञानाचा लाभ हा सर्वात उत्तम आहे. उत्तमातल्या उत्तम गोष्टी जर तुमच्या कानावर ऐकायला मिळाल्या तर तुमचं जीवन कृतार्थ होईल. विनोदाने असं म्हटलं जातं, नोटा गोळा करत बसू नका, त्या जुन्या होऊन जातील, कदाचित काही काळाने बंदही होतील, पण काय करा, मित्र गोळा करा. आणि ते मित्र सुद्धा कसे असावेत तर वशिष्ठ गुरुकुलमध्ये साधकासारखे असावेत, कारण जे आपल्या परमार्थिक जीवनामध्ये कायम आनंद देणारेच असतात. सत्यभाव, सत्य भाषण, सत्य आचरण आणि सत्य ज्ञान यासारखं तप नाहीये आणि खोट्यासारखं पाप नाहीये. त्यामुळे नेहमी सत्याच्या मार्गावरती चालावं. संत विवेकी असतात आणि ज्याच्याकडे विवेकाचं ज्ञान आहे तो छत्रधारी सम्राट समजावा आणि तोच खरा ज्ञाता समजावा. त्यामुळे कायम सत्याच्या मार्गावरती चालावं. असत्याचा सहारा काय घेतला तर काही काळ आपल्याला क्षणिक सुख मिळतं, परंतु ते पुढे दुःख देणार असतं. सत्य स्वीकारताना माणसाला त्रास होतो. म्हणून न बोले कदा मिथ्य वाचा तरी वाचा. तीन तीन वेळा जरी विचारलं तर तो जे सत्य आहे तोच सांगतो. आणि असा जो असतो तो धन्य दास असतो. तो दास अनेक होऊन गेले. खरं म्हणजे दास होण्याची लोकांची इच्छा नसते, प्रत्येकाला वाटतं मालक व्हावा. दास म्हणजे कसा असतो? दास हा पारतंत्र्यामध्ये असतो. मालकाची जशी इच्छा असेल त्याप्रमाणे त्याला वागावं लागतं. त्याला स्वतःची इच्छा जी काय असते ना ती प्रकट करता येत नाही.
हनुमंतरायाला ज्यावेळेस लंकेत पाठवलं त्यावेळेस काय सांगितलं होतं की जाऊन सीतेचा शोध घेऊन ये. हनुमंतरायाची शक्ती किती आपल्याला माहिती आहे. हनुमंतरायाने त्या रावणाला त्याच ठिकाणी ठार केलं असतं, पण त्याला आपल्या गुरुचं वचन आठवलं. रामाने सांगितलं काय होतं की तू जाऊन फक्त सीतेचा शोध घेऊन ये, काय परिस्थिती पाहून ये. खरं म्हणजे रावणाचा वध हनुमंतरायानेच केला असता, परंतु आपल्याला तो आदेश पाळायचा असतो. म्हणून सर्वोत्तम दास बनण्याचा प्रयत्न करा. आज वेळ झालेला आहे. आजच्या चिंतनामध्ये जय जय रघुवीर समर्थ.
रामकृष्ण हरी.